<laughs> सर आजही आश्रमशाळांमध्ये अनेक सोयीसोबांचा अभाव पाहायला मिळतोय काय सांगायला बाब असे की मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते परंतु टप्प्याटप्प्याने त्या मात मारले सोयीमध्ये त्याचं रूपांतर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न असतो त्याचे अधिकार त्यांनी केलेला आहे आणि मला विश्वास आहे की या पुढच्या कलंकटामध्ये त्या सोयी दूर होतो सर जलजीवन मिशनच्या योजनेचं काम निकृष्ट आहे आणि त्यामध्ये आता दोन मुलींचा मृत्यू देखील झाला आहे अजूनही कारवाई करण्यात आलेली आहे ठेकेदारावर तर त्या बाबतीतली पूर्ण माहिती माझ्याकडे आलेली नाही माहिती घेऊन जे जबाबदार असेल तर खरोखर ते काय घेतलं असेल तर त्यानंतर कारवाई केली तर पालघर जिल्ह्यामध्ये मोठे प्रदेश जबाबदार परंतु तिथे ज्या बाधित शेतकरी आहे आणि इतर ग्रामस्थ आहेत त्यांना मोबदला पैसे भेटत नाही आणि आतापर्यंत कोणालाही मोबदला भेटलेलं नाही असे पण आहेत या संदर्भात काय बोलणार मागे जनता दरबार झाल्यानंतर साधारण सातशेपेक्षा जास्त निवेदन आली होती बोडके साहेबांनी प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर प्रत्येक विभाग स्तरावर त्याचा निपटारा करायचा प्रयत्न केलेला किंवा काल ज्या किनारपट्टीवरच्या रिसॉर्टवाले हॉटेलवाले यांचे प्रश्न त्यांनी काल धानूच्या लोकांना बोलत पालघरच्या लोकांना उपस्थित लोकांच्या अडीअडचणी एकदम दूर होणार नाही आता तुम्ही म्हटले की ज्या ठिकाणी काहीतरी चुकीचं घडले तिथे निवेदन मला कोणी दिलं त्याचा निश्चितपणे निघून तपास करून जे लोक त्याला जबाबदार असतील त्यांच्यावर तशी कारवाई करू या प्रकल्पासाठी विविध जे वन विभागाच्या जागा आहेत त्यात डोंगर वगैरे पण कोसरले जात आहेत काही ठाणे देखील तोडले जात आहेत तरी या अनधिकृतपणे सुरू असल्याचं सांगण्यात माझ्याकडे ज्या ज्या माहिती आल्या लेखी स्वरूपात ज्याची चित्र आले म्हणजे फोटो आले त्या सर्व बाबींचा तपास करून त्या घटकांवर कारवाई करण्याची निर्णय दिली आपल्याकडे जर का अजून काय अशा प्रकार असतील तर माझ्याकडे बघवा सात तारखेला मी जनता दरबार घेण्यासाठी मला कार्यक्रम येणार आहे आता तर आपल्या माध्यमातून खरं म्हणजे एकतीस तारखेला श्री गोविंद मूर्ती त्यांच्या शेवटचा कार्यचा दिवस आहे मी अठ्ठावीस तारखेला जनता दरबारात त्यांचा निरोप समारंभ ठेवला होता परंतु एकूणच गुढीपाडवा ही आणि आमच्या काही अडचणी लक्षात घेतात तर सात तारखेला तो त्याचा ता। सत्कार ठेवला आणि मला विश्वास आहे जरी ते एकवीस तारखेला रिटायर झाले तर तरी सात तारखेपर्यंत मी सांगितलं ते सात सात तारखेपर्यंत येणाऱ्या घटकांच्या बरोबर राहून काम करते कारण काम करणारा माणूस ना काय नाही काम करणार अडचणी राहणार नाही लोकांना तुम्ही तुमच्या माध्यमातून कळवा तुम्ही योग्य पद्धतीनं तुमची अडचण मांडा ओके थँक्यू